राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. देशातील तीस टक्के स्टील निर्मिती गडचिरोलीत होणार, देवेंद्र फडणवीस. प्रकल्पाची पायाभरणी, आर्थिक प्रगतीला चालना, अजित पवार यांचं वक्तव्य. सत्ता तुमची, निर्णय तुम्ही घेणार आणि म्हणे विरोधकांनो भूमिका घ्या, शरद पवार यांनी सत्ताधाऱ्यांना फटकारले. जरांगेंना काय कमिटमेंट केली ते सांगा. प्रशिक्षणार्थी I A S पूजा खेडकरची आई मनोरमा यांना पुणे पोलिसांनी ताब्यात घेतले, पिस्तूल फिरवल्याचा गुन्हा. अवयवदान प्रत्यारोपण प्रक्रिया आता होणार सोपी, राज्यात लवकरच सर्वंकष धोरण, वैद्यकीय शिक्षण विभागाचा निर्णय. सोने पंच्याऐंशी हजारावर पोहोचणार, दागिना एकवीस टक्क्याने महाग, चांदीचे दरही बत्तीस टक्क्याने वधारले. छत्तीसगड सीमेवर बारा नक्षल्यांचा खात्मा, सहा तास जंगलात सुरू होते थरार नाट्य. गडचिरोलीत भीषण चकमक, दोन्ही उपमुख्यमंत्री जिल्ह्यात असतानाच घडल्या घटना, उपनिरीक्षक जखमी. लाडक्या भावांना आता स्टायपेंड, मुख्यमंत्र्यांची पंढरपुरात घोषणा, योजनेसाठी पाच हजार पाचशे कोटींची तरतूद. जगन्नाथ मंदिराच्या तळघराचे कुलूप आज उघडणार, प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत भाविकांसाठी प्रवेश बंद. दिल्ली मुंबईला जोडणार तीन महामार्ग, सातशे पन्नास कोटींच्या प्रकल्पासाठी अहवाल होणार सादर, पुढील वर्षी कामाला सुरुवात होणार. देवेंद्र फडणवीस अजित पवार यांना घेऊन जाणारे हेलिकॉप्टर भरकटले, पायलटने वेळीच प्रसंगावधान राखले, सर्वजण सुखरूप. माझ्या पोटात तर भीतीने गोळा उठला, अजित पवार. शिवरायांची वाघनखे साताऱ्यात दाखल, शनिवारपासून जनतेसाठी खुली होणार, वाघनख्यांच्या सुरक्षेसाठी कडेकोट बंदोबस्त. राज्यभरात दोनशे एकतीस नवीन महाविद्यालयांना मान्यता, एस एन डी टीत सर्वाधिक बहात्तर महाविद्यालये. पूजा खेडकर यांच्या वडिलांची ए सी बीकडून होणार चौकशी, उत्पन्न कोटीमध्ये असतानाही त्यांना नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र कसे? पूजा खेडकर यांनी दिलेल्या रहिवासी पत्त्यावर बंद कंपनी. रिक्षा चालकांनो एकतीस जुलैपासून ड्रेस कोड बंधनकारक, नाहीतर पाचशे ते पंधराशे रुपयांचा दंड. शहर वाहतूक पोलिसांनी रिक्षा चालकांना दिले गणवेशासाठी तीन पर्याय. कर्नाटकमध्ये खासगी नोकरीत आरक्षणावरून वादाला तोंड, मुख्यमंत्री ट्विटमध्ये आरक्षणाची टक्केवारी चुकल्याने संभ्रम. अजित पवारांबरोबरच्या युतीमुळे कार्यकर्ते नाराज, साप्ताहिक विवेकने केलेल्या सर्वेक्षणातील निष्कर्ष. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.